आई, आई.
<laughs> आतमध्ये आहेत वाटते घरात, झोपल्या गिपल्या असतील. थांबा मी बोलावून आणतो. आई, आई. काय रे बाबू, आला का दवाखान्यातून? आला आला. अन हे मिठाई काय आणली ते? <laughs> आई, आई, तुम्ही आजी होणार आहे. खरं काय व? अरे वा, बस म्हणजे इतकं खुश खुशीची गोष्ट सांगितली ती आम्हाला. खरंच खरं खरं म्हणे का डॉक्टर असं खरं म्हणे? आ अरे वा ताई, अभिनंदन तुमचं. Thank you Priyanka. हो आई, डॉक्टर डॉक्टरीन होती, मॅडम होत्या. हो हो सांगितलं त्यांना. चला बाई, खरंच देव पावला. बरं झालं त्याला पेढे बी घेऊन आले तुम्ही. हे बाई, पहिली पेढा देवाजवळ ठेव. आणि ते तब्येत नाही विचारलं मग त्या अशक्त आहेस तू, काय सलाईन गेलाईन ती लावून घ्यायची असती ना.
नाही आई, मॅडम नाही म्हणे, टॅबलेट दिल्या मॅडमनं, औषध दिली, आता काही गरज नाही आहे म्हणे तसं, फक्त खाण्यापिण्याकडे लक्ष द्या म्हणे.
हो बाई छाया, आता खाण्यापिण्याकडे चांगलं लक्ष दे बेटा, आणि काम जरा कमी कर आता. आता आले नाही दोघी, हा आता तू जरा काम कमी कर, तब्येत सांभाळती. इतक्या वर्षानंतर देवानं आपलं स्वप्न पूर्ण केलं, आता तब्येतीची काळजी घे बेटा. हो आई. कॉंग्रॅच्युलेशन ताई. Thank you Tejaswini. आणि छाया बाई, ती आईला फोन कर ना. हा एवढी आनंदाची गोष्ट ती आईला सांग. त्या बाईनं बी लय वाट पाहिली नातासाठी, त्याला फोन करून सांग, त्याला लय आनंद वाटेल. हो आई, लावते ना, आईलाही फोन लावते. बरं जा आता, हा देवावर पेढे गिडे ठेव, देवाच्या हात जोड. हा बापा, आता सुखरूप होऊ दे म्हणा सगळी डिलिव्हरी. काही का होईना बापा, पण सुखरूप होऊ दे. हो आई, सुखरूपच होणार आता. हो खरं पाहिलं तर खरंच तेजस्विनी त्या पायगुण लागला आमच्या घराले, त्या पायगुण शुभ लागला तेजस्विनी. इतक्या वर्षानंतर का होईना देवानं छायाच्या पदरात सुख दिलं. आई माझं कशाला, <laughs> मी मी काय कारण आहे, देव देव आहे देणारा, देव देवानं दिला आई. हो देवानं दिलं, पण पायगुण तर लागला तुया. तुझ्या घरात आल्या आल्याच एवढी मोठी खुशखबरी भेटली आम्हाला. हां असं काही नसते आई, त्यांच्या नशिबात होतं त्यांना भेटलं, मी याचं नाही याचं काय आहे. नाही व असं थोडी नाही, अव पायगुण लागत असते, मग नवीन सुनीचा पायगुण लागत असते, त्या पायगुण शुभ लागला आमच्या घराले. हो का आई, पायगुण लागत असते का? मग आई माझं लग्न झालं होतं तेव्हा काय झालं होतं आपल्या घरी? तेव्हा तर बिचारे मागच्या वर्षी तर असं काही घडलं नाही, उलट नुकसान झालं होतं आपलं, आपलं वावरच पेटून दिलं होतं कोणतरी. हो का आई, म्हणजे माझा पायगुण चांगला नव्हता लागला या घराला है ना, मी शुभ नव्हती है ना, वावर पेटून दिलं होतं म्हणजे. असं नाही व प्रियंका, असं काही नसते. म्हणजे तू आली म्हणून नाही, आता ती पेटून आली ना, पेटलं कोणतरी खुन्नस काढली, दुश्मनी काढली कोणतरी जैताळ्या लोकांना, त्याच्यात तुया काय दोष आहे? काहून नाही, तुम्ही आताच तर म्हटलं पायगुण लागत असते, मग तिचा लागला तर माया नाही लागला काय? माया अशुभ लागला मग.
असं काही नाही ना व, असं काही नाही. तू तर बस कशातली काही शोधून काढत राहतं, असं काही नसते. हा बाय, आता कोणती गोष्ट कुठे चिटकून नको देऊ बरं, जाऊ दे जाय. देवर पेढे गिळे ठेवा आणि सगळे दूर पेढे वाटा. हा नाही थांब बाई, सगळं दूर नको वाटू बापा, अजून तीन महिने झाल्याशिवाय कोणाला सांगू नाही बापा. पहिलंच लेकरू आहे आणि ते बी इतक्या वर्षानं होऊन राहिलं. नाही नाही राहू दे. हे बाय, कोणाला काही सांगू नका व पोरी हो, फक्त तुमच्या माहेरात सांगा. आपापल्या माहेरात तुम्ही सांगसानच. हा फक्त तुमच्या माहेरात सांगा, बाकी शेजारी पाजारी कोणाला काही सध्याशी काही सांगू नका. तीन महिने झाल्यावर मग सगळ्याला सांगून देऊ लागलं तू. हो आई, असं सांगत असतात ना, माझी मम्मी पण म्हणते, कारण माझ्या चुलत वहिनीला पण दिवस राहा गेले होते ना, तर कोणालाच पण नव्हतं सांगितलं. हो तेजस्विनी, सांगत नसतात असं म्हणतात बाई. आता जाऊ दे, कोणी काही सांगत नाही, आपणच काय सांगा आहे की नाही बरं. जाऊ दे, काही सांगू नाही, तीन महिने बातच निघून जातात. आणि ती आईले फोन लावून द्या आता. ती आईले म्हणा दोन तीन दिवसांना आम्ही साखर भेटीला येऊ म्हणा, माझ्या सासूबाई अशा म्हणतात म्हणा. ती आईले फोन लावून दे. आ, बरं आई ठीक आहे, हो लावून देते. आका वा, अहो आका, आका वा, काय करून राहिली अक्का तू? आका काय व पार्वती, काय झालं? अव ते सरी फ्रीज मधली सरी भाजीपाला सडला होता, म्हटलं तो साफसूफ करतो, पाहुणे रावणे येतील, म्हटलं साखर भेटीली आता चांगलं लागत नाही. बायाची जात मोठी खोळेल असती, हा सगळं घर पाहिजे असं समजत नाही म्हटलं बायाले की आताच लग्न झालं तर पसारा राहते घरात. पण कसं आहे, नावं ठेवायला एक नंबर असतात बाया. हो फ्रिजात जाऊन पाहतीन, तर किचन मध्ये जाऊन पाहतीन, तर संडास बाथरूमात जाऊन पाहतीन. नाही आली संडास आणि लघवी तरी जाऊन पाहू शकतात संडास बाथरूमात वापर पायाले. अशा बाया खोडेल असतात. म्हणून म्हटलं त्याची सुनीच्या सासरच्या बाया येतील तर घर फिरतील, म्हणून म्हटलं पहिले साफसूफ करून ठेवा, तू एकटी काय काय करशील. आणि काय म्हणत होती सांग ना. अहो आका, म्हटलं आपल्या तेजस्विनीची मोठी जेठानी ते छाया, अव अव तिचे दिवस आहेत. असं काय माय बाई, चांगलं झालं बापा, जाऊ दे, लय वर्ष झाली हो तिच्या लग्नाले, आता आहेत काय, चांगलं झालं बापा, कोणाला रावा नाही, चांगलं आहे चांगलं आहे. तुले कोणी सांगितलं? तुला फोन आलता वाटते तेजस्विनीचा, मला काहून नाही आवाज दिला वा? मी बी बोलली तिच्या संग. अवा का तिला म्हटलं थांब मावशीकडे देतो, तर म्हणे नाही मी घाईत आहो आई. ते आता कसं आता एवढ्या वर्षानं अशी खुशी भेटली तिच्या घरी, तर मग आईस्क्रीम आणली तिच्या घरच्या पाहुण्यानं, आणि लगे मग ती पेढे वाटणं चालू आहेत म्हणे घरातल्या घरात. सांगू नको म्हणे कोणाला, माझ्या सासूबाई म्हणतात म्हणे फक्त तुमच्या माहेरात सांगा, शेजारी पाजारी काही सांगू नका. तर मग असं चालू आहे म्हणे आई. मग रात्री आई म्हणे शांततेत, तेवढंच सांगायसाठी केला होता तिनं. आणि आई म्हणे सगळेजण म्हणतात म्हणे किती वेळेस पाय घेऊन लागला आपल्या तेजूचा, असे म्हणून राहिले म्हणे घरातले सगळे लोक. असं काय असं म्हणून राहिले काय? हो मग लागलाच पायगुण आपल्या पोरीचा. आपली तेजस्विनी भाग्याचीच आहे, तुला सांगतो पार्वती, ज्या घरात जाईन त्या घराला मालामाल करून टाकीन. मग अ लय भाग्याची आहे म्हटलं तेजस्विनी, अशी म्हणे आहे सासू तिची. मग सांग बरं.
हो अक्का, असं म्हणून राहिले म्हणे. म्हटलं हो बाई चाल, म्हटलं जाऊ दे, तू तुझं लग्न झालं झालं चांगली द्यायली खुशखबरी भेटली, चांगलं झालं म्हटलं बापा. काही वाईट घटना तर नाही घडली. वाईट घटना घडली की मग खापर फोडतात डोक्यावर, ही पायगुण चांगला नाही. चांगलं झालं की चांगलं म्हणतात, वाईट होतच नाही, चांगलंच होते. मग आपली पोरगी आहेच तशी. जिसको भी तू मिल जाए वो हो जाए माला माल, एक तू ही धनवान है गोरी, बाकी सब कंगाल. चाल बापा झाडून काढतो आता, कामही होत नाही बापा. आता सून आणा लागते, सून काही सोपी नाही राहिला आता, आणणं पोरीच नाही भेटून राहिल्या. पहिले घर बांधा लागते मग सून आणा लागते. घर बांधल्याशिवाय कोणी पोरगी बी देत नाही. काय बापा हे गाडीवाले असे जोरजोराने हॉर्न वाजवतात, कानाच्या निरा कांठ्या बसतात. उठ बापा. फोन आला काय? हॅलो, छाया बोलून राहिली काय? हो आई, मी छायाच बोलून राहिली. काय करून राहिली आई? काय नाही हो बाई, आता स- जेवण घेऊन झाले, सगळं अंगीन टाकलं आणि म्हटलं चला आता झाडून काढा, मग चाय पाणी लय टाईम होती हो मला एकटीले, मग झाडून काढून राहिली होती बाई घर. बोल ना. हो काय बाई? अं, अं, हो अ, आई <laughs> आई तू आजी होणार आहेस बाई? काय काय सांगून राहिली? आजी होणार म्हणजे तू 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 हो काय? न- न- तू दवाखान्यात गेली होती काय? अ, तुला बरं लागत नव्हतं तर मग डॉक्टरने सांगितलं का तुला? हो आई, मी आजच दवाखान्यात गेली होती, मग मॅडमने सांगितलं. हो देव पावला व बाई छाया, किती नवसं केले माय बाई, कोणा कोणा देवाला केले माय ध्यानात बी नाही आता. माय बाई आता सांगा नवसं खेळा लागतात मला सगळे. खरंच बाई देव पावला बापा छाया. हां ते सासूबाईला सांगितलं की नाही व? <laughs> आई मी लय वेळची दवाखान्यातून घरी आली. आता आईला सांगितलं ना, पहिले सांगितलं आईले, पेळे गिळे आणले, आईले सांगितलं. आई म्हणत की ती आईले बी सांग, कोणाला सांगू नको पण ती आईले सांग. हो छाया, कोणाला सांगू नको बाई, हा कोणाला सांगू नको. अं, कसं आता कोणाचं भावना कशा कोणाच्या कशा, अं, काही सांगायला सांगू नये. एवढ्या वर्षानं आपल्याला खुशी भेटली की नाही, हे पाय, वर आलं की दिसतेच ना ते, सांगायचं कामच नाही ना. तीन महिन्याच्या बाद मग माहीतच पडते. आतापासून काय रे डांगोरा मिरवा नाही काय, राहू दे. नाही म्हणतात की नाही सासूबाई ती आता सांगू नको. हो कोणालाच नको सांगून, माहिती काय मोबाईल ते फेटस का फेटस ते नको ठेवत जाय माय बाई. हो ते फालतू ठेवता तुम्ही, काही नाही काही नाही, मला नाही पटत बापा ते, ते काही ठेवू नको. आणि तब्येतची काळजी घे बाई, तब्येत चांगली आहे ना आता छाया? हो आई, तब्येत गिब्येत चांगली आहे. आणि माझी काळजी घेणारे माझ्या पूर्ण घरच आहे ना आई, सगळ्यांना खूपच आनंद झाला. नाही तो काय बापा, किती वर्षानं माय बाई, आठ नऊ वर्ष होऊन राहिले का छाया आता? हो ना आई, जाऊ दे, लय वर्षानं का होईना पण झालं ना, व्हायला महत्व आहे, जाऊ दे. नाही व माय बाई, मग काय तर किती रिसर्च वाट पाहून राहिलो आम्ही. आता काळजी किती घे बापा, चांगली तब्येत राहिली पाहिजे बापा देवा. आता सुखरूप होऊ दे बापा माय ना तू नात काही होऊ दे, पण सुखरूप होऊ दे आता, हेच मागणं आहे तुले. हो आई, तू टेन्शन नको घेऊ, सगळं चांगलं होते. तू तुझ्या तब्येतची काळजी घे, जास्त नको दगदग करत जाऊ कामाची. हां तब्येतची काळजी घे, टाइम टाइम जेवत जाय. हो बाई, माया काय आता आम्हाला तुझी चिंता होती फक्त, काही झालं पाहिजे माया देखत. पण आता त्या भावाच्या लग्नाची चिंता, हां त्याचं कसं झालं बाई आता छाया, पहिले घर बांधा लागते, पोरीवाले पहिले घर विचारतात, घर पाहतात. मी काढलं बाई या घरात दिवस, आता सून कायले काढते हो, पहिले घर बांधा लागते आता.
हो आई, घर बांधून घ्या यावर्षी, घर यावर्षी बांधून घ्या आणि पुढच्या वर्षी लग्न होते मग दादाचं. हो पाहू ना आता कसं जमते तसं करू बाई. आता घर बांधणं तोंडाचं आहे का बाई, किती पैसे लागते घर बांधायला आता. हं, तब्येतची काळजी घे फक्त बापा तू, पाय गरम चिरम खाऊ नको आणि फटाफट चालू नको. नाही आई, माझ्यापेक्षा काळजी सासूबाईच घेतात नाही. बरं आई, ते आईस्क्रीम आणली गोपाल दादानं, ते माहीत पडलं की नाही माया, तर आईस्क्रीम आणली त्यानं, तर आईस्क्रीम खाऊन राहिलो आम्ही, आवाज देऊन राहिले. हा मग नंतर रात्री लावतो मी तुला शांततेत बाबा आली की. हो काय <laughs> पायवर सगळ्याला आनंद झाला. हो बाई, खाय खाय आईस्क्रीम खाय, थंड थंडच खात जाय. हो ठेव आता ठेव.
अरे बापरे, एवढ्या मोठ्या मोठ्या वाट्या भरून दिल्या, एवढ्या मोठ्या मोठ्या वाट्या भरून दिल्या. कधी खाऊ बाबा एवढी मोठी आईस्क्रीम? लय मोठं झालं हे. याच्यातलं काढून घे बाई प्रियंका, काढून घे याच्यातली आईस्क्रीम. माय त्यांना खाल्ल्या जात नाही एवढं मोठं.
खा ना बाबा आता, आबा होऊन राहिले ना तुम्ही, खा तेवढी आईस्क्रीम ढकते. हो हो घ्या ना खाऊन, हा घ्या खाऊन घ्या, आरामशीर आरामशीर खा, धकते. आबा होऊन राहिले तुम्ही, बरोबर आहे तिचं. <laughs>
आता आबा ऊन राहिलं म्हणूनच खाल्ल्या जात नाही. तू याच्यानं खाल्लं तशी तर तू खाय बाबा थंड, तुझे दात चांगले आहेत, माझे दात गेले बाबा.
मायदात बी ठणकतात, डाळा ठणकतात माया बी, पण तरी खा तुम्ही, खुशीच तेवढी आहे. खा खा पोट भरून खा. खूप मोठी आईस्क्रीम आणली काकानं. हा डबल डबल घ्या, अजून फिजा फिजामध्ये लय मोठी आईस्क्रीम पडेल आहे, दोन तीन पॅक आणले होते त्यानं.
काका ना? कोणत्या काका ना व?
अहो तुम्ही ना, तुम्ही आणली नाही का आईस्क्रीम?
मग काका कशी काय म्हणून राहिली तू?
सांगा आता, काका नाही का तुम्ही, होणाऱ्या बाळाचे काकाच आहे ना तुम्ही?
हो दादा, आता प्रमोशन झालं बरं काय तुझं. तू मोठा काका आणि मी छोटा काका.
आणि मी छोटी काकू आणि मी मोठी काकू.
विद्या तू आजी आणि मी आबा.
<laughs> मी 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 बाबा आणि छाया आई.
हो मी आई. <laughs> खरंच किती आनंद वाटून राहिला ना आज. मग आनंद वाटणारच आहे. आता आपल्या या परिवारात अजून एक लहानसं काही एक पाहुणा येणार आहे. मग आता आपण किती जण होतो? आम्ही पहिले दोन होतो, दोनचे मग आम्ही झालो होतो, आम्ही समजा तीन पोरं दोन पोरी, पाच जण झालो, सात जण झालो होतो. सात जण आहेत. हा मग तुम्ही त्यांचे लग्न झाले, मग तुम्ही बाया त्याच्या बायका आल्या, आता पोरी तर गेल्या, आता डबल तसं तसंच. आ आता याचं लेकरू मग त्याचं लेकरू मग त्याचं लेकरू, मोठा परिवार होईन आपला मग.
हो ना, लय मोठा परिवार होती विद्या आता आपला. आता आपल्याला दुसऱ्याची गरजच नाही आहे.
हो, कोणतं लग्न कोणता कार्यक्रम करायचं म्हटलं तर आपल्याच परिवारानं सगळं भरते, दुसऱ्या पाहुण्याले गरजच नाहीये.
आणि आपल्याला गाडी घ्यायची म्हटली तर लय मोठी गाडी घ्यायला लागेल ना आता. हा मला तर वाटते मिनी मिनी लक्झरीच घ्यायला लागते आपल्याला आता.
हो ना, खूपच मोठी फॅमिली झाली आपली.